नमस्कार मित्रांनो, Wealth Yadnya या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा ट्रेड सेटअप कसा असण्याची शक्यता आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण जर कालचं मार्केट पाहिलं तर काल मार्केट जे आहे ते गॅप डाऊन ओपन झालेलं होतं आणि ते तेरा हजार चारशेला टच करून नंतर त्यामध्ये बाईंग इमर्ज झालेली आपल्याला दिसलेली आहे. काल निफ्टी जे आहे ते तेरा हजार चारशे अठ्ठ्याहत्तरला क्लोज झालेला आहे. सेन्सेक्स आहे तो पंचेचाळीस हजार नऊशे एकोणसाठला क्लोज झालेला आहे. बँक निफ्टी जे आहे ते तीस हजार दोनशेपर्यंत खाली गेलेली होती, परत त्यानंतर त्यानंतर त्यामध्ये रिकव्हरी आलेली दिसलेली आहे आणि फक्त दोनशे पॉईंट्सनं खाली क्लोज झालेली आहे. काल बँक निफ्टी जी आहे ती तीस हजार पाचशेला क्लोज झालेली आहे. कालचे टॉप गेनर जर पाहिले तर त्यामध्ये सगळे जे सगळे जे आहेत ते एफ एम सी जे जे कंपन्या आहेत, Nestle, I T C, Britannia, H U L हे कालचे जे टॉप गेनर्स होते हे एफ एम सी जीच्या कंपन्या आपल्याला दिसत आहेत. कालचे टॉप लुजर जर पाहिले तर त्यामध्ये यू पी एल आहे, UltraTech cements, Tata Motors, Shree cements आणि महिंद्रा अँड महिंद्रा हे कालचे टॉप लुजर्स राहिलेले आहेत. यू पी एल जे आहे यामध्ये विसल ब्लोअरची कंप्लेंट आलेली होती, ती काय न्यूज आहे ते आपण पाहणार आहोत. कमोडिटीचा जर विचार केला तर गोल्ड परत काल एकशे पन्नास पॉईंट्सना एकशे पन्नास पॉईंटच्या आसपास खाली क्लोज झालेली दिसत आहे. सिल्वर आहे त्यामध्ये थोडीशी मायनर बाईंग आलेली दिसत आहे. काल गोल्ड जे आहे ते एकोणपन्नास हजार एकशे बाराला क्लोज झालेलं आहे आणि सिल्वर जे आहे ते त्रेसष्ट हजार पाचशे पंच्याहत्तरला क्लोज झालेलं आहे. क्रूड ऑइल आणि नॅचरल गॅस यामध्ये तीन आणि साडेचार पर्सेंटच्या आसपास आपल्याला वरती क्लोज झालेले दिसत आहेत. U S D I N R आणि G B P I N आरचा विचार जर केला तर काल आपल्याला रुपी थोडासा स्ट्रॉंग झालेला दिसत आहे यू एस डीच्या तुलनेमध्ये आणि जी बी पीच्या तुलनेमध्ये जी बी पी आपल्याला वीक झालेला दिसत आहे. एशियन मार्केटचा जर विचार केला तर आपल्याला एस जी एक्स निफ्टी जे आहे ते थ तेहतीस पॉईंट्सनं वरती ट्रेड होताना दिसत आहे. सध्या सध्या एस जी एक्स निफ्टी जे आहे ते तेरा हजार पाचशे अठ्ठावन्नला ट्रेड होत आहे. त्याचप्रमाणे आपलं मार्केट जे आहे ते आज पॉझिटिव्ह ओपन होण्याची शक्यता आहे. आज फक्त जपानची निक्की जी आहे ते दीडशे पॉईंट्सने खाली क्लोज आहे, खाली ट्रेड होत आहे. बाकीचे जे एशियन मार्केट्स आहेत ते आपल्याला पॉझिटिव्ह दिसत आहेत, त्यामुळे आपल्या मार्केटमध्ये सुद्धा आज पॉझिटिव्हिटी राहण्याची शक्यता आहे.
आज मार्केटचे आपल्याला काय रेजिस्टन्स आणि सपोर्ट्स आहेत ते आपण पाहूया. जसं मी तुम्हाला सांगितलं, काल निफ्टी जी आहे ती फक्त पन्नास पॉईंट्सनं खाली क्लोज झालेली आहे. काल निफ्टी तेरा हजार चारशे अठ्ठ्याहत्तरला क्लोज झालेली आहे. निफ्टीचे जर आजचे रेजिस्टन्स जर पाहायचे झाले तर तेरा हजार पाचशे एकवीसचा पहिला रेजिस्टन्स दिसतोय, त्याच्यानंतर तेरा हजार पाचशे चौसष्टचा रेजिस्टन्स आहे आणि त्याच्यानंतर तेरा हजार सहाशे पंचवीसचा रेजिस्टन्स आपल्याला दिसत आहे. खालचे सपोर्ट जर पाहिले तर निफ्टीला पहिला सपोर्ट जो आहे तो तेरा हजार चारशे सतराचा आहे, त्याच्यानंतर तेरा हजार तीनशे छप्पन्नचा आणि त्याच्यानंतर तेरा हजार तीनशे बाराचा सपोर्ट आपल्याला दिसत आहे. बँक निफ्टीचा जर विचार केला तर बँक निफ्टी काल एकशे नव्याण्णव पॉईंट्सनं खाली क्लोज झालेली दिसलेली आहे आपल्याला. काल बँक निफ्टी जी आहे ती तीस हजार पाचशे दहाला क्लोज झालेली आहे. त्याच्यावरचे रेजिस्टन्स जर पाहिले तर तीस हजार सहाशे ऐंशीचा पहिला रेजिस्टन्स दिसतोय, त्याच्यानंतर तीस हजार आठशे अठ्ठेचाळीस आणि त्याच्यानंतर एकतीस हजार सत्याऐंशीचा रेजिस्टन्स आपल्याला दिसत आहे. खालचे सपोर्ट जर पाहायचे झाले तर तीस हजार दोनशे एकाहत्तरचा पहिला सपोर्ट आहे, त्याच्यानंतर तीस हजारचा सपोर्ट दिसतोय आणि त्याच्यानंतर एकोणतीस हजार आठशे त्रेसष्टचा सपोर्ट आपल्याला दिसत आहे. कालचा एफ I आणि डी आयचा जर विचार केला तर काल एफ I ने परत बाईंग केली दिसत आहे आपल्याला. एफ I ने काल बावीसशे एकोणसाठ करोडची बाईंग केलेली आहे आणि मंथ टिल डेटचा जर विचार केला तर मंथ टिल डेट एफ I ने बावीस हजार सातशे बत्तीस करोडची बाईंग केलेली आहे. डी आयचा जर विचार केला तर काल डी आयनी बावीसशे पंच्याहत्तर करोडची सेलिंग केलेली आहे आणि मंथ टिल डेटपर्यंत डी आयनी सोळा हजार दोनशे सहासष्ट करोडची सेलिंग केलेली आपल्याला दिसत आहे. आजची गुड न्यूज जर विचार केला तर I R C T सीचा ओ एफ एस आलेला आहे आणि ते तेराशे सदुसष्ट रुपयाला ओ एफ एस आलेला आहे. काल इन्स्टिट्यूशनल बायरचे जे होते ओ एफ एस, त्यामध्ये वन नाईंटी एट पर्सेंटचा ओव्हर सबस्क्रिप्शन दिसत आहे आपल्याला. One ninety eight percent subscribe झालेला आहे O F S I R C T सीचा काल. आज रिटेल इन्व्हेस्टरसाठी ओ एफ एस आहे. रिटेल इन्व्हेस्टरसाठी फक्त टेन पर्सेंटचं प्राय त्यांनी स्लॉट ठेवलेला होता, टेन पर्सेंट रिटेल इन्व्हेस्टरसाठी आणि नाईंटी पर्सेंट जो होतो होता तो इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरसाठी त्यांनी असं बायफर्केशन केलेलं होतं ओ एफ एसचं. Not so good न्यूजचा विचार जर केला तर अँटी ट्रस्ट प्रोब जे आहे ते इनिशिएट झालेलं आहे ए सी सी सिमेंट्स आणि अंबुजा सिमेंट्समध्ये. The Competition Commission of India ही जी संस्था आहे त्यांनी इन्व्हेस्टिगेशन स्टार्ट केलेलं आहे ह्या दोन्ही कंपन्यामध्ये. काल आपल्या आपण जर पाहिलं तर यू पी एल काल जो होता तो तेरा टक्क्यांनी स्लाइड झालेला दिसले दिसलेला आहे आपल्याला. त्यामध्ये विसेल ब्लोअरची कंप्लेंट आलेली आहे. त्यांची अशी कंप्लेंट आहे की प्रमोटर जो आहे त्यांनी मनी सायफन केलेला आहे आणि त्यांनी कुठला तरी विला वगैरे असं विकत घेतलेलं आहे. इंडियाचं फिस्कल डिफिसिट जे आहे ते इंडियाचं फिस्कल डिफिसिट जे आहे ते एट पॉईंट सिक्स पर्सेंटपर्यंत वाढण्याची शक्यता आहे असं नोमुरानं सांगितलेलं आहे. करोना इन्फेक्टेड पर्सनचा जर विचार केला तर करोना इन्फेक्टेडची लिस्ट जी आहे ते वर्ल्ड वाईड वाढतच आहे. Six point nine seven crore जी लोकं आहेत ते करोनाने इन्फेक्टेड झालेले आहेत world wide. Approximately fifteen point eight lakhs जी लोकं आहेत ते अनफॉर्च्युनेट डेथ झालेले आहेत वर्ल्ड वाईड ड्यू म्हणजे करोनामुळं. आणि इंडियाची जी लिस्ट पाहिली तर ninety seven point seven lakhs जी लोकं आहेत ती करोनाने इन्फेक्टेड झालेली आहेत. आणि भारतामध्ये एक लाख बेचाळीस हजार लोकांनी आपला जीव गमावलेला आहे करोनामुळे. काल काय इनसिग्निफिकंट रिझल्ट्स होते, कोणत्याही महत्त्वाच्या कंपनीचे काल रिझल्ट्स नव्हते. जसं मी तुम्हाला बऱ्याच मागच्या बऱ्याच दिवसापासून सांगतोय, मार्केट जे आहे ते सध्या प्रेझेंटली ओव्हरबॉट झोनमध्ये आहे. मार्केटचा पीई जो सध्या आहे तो थर्टी फाय प्लस आहे आणि तुम्हाला फक्त आता लमसम तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही. तुम्हाला प्र- एखाद्या ठराविक स्टॉक्समध्येच तुम्हाला अपॉर्च्युनिटी दिसेल, त्यासाठी तुम्ही G T T order place करून ठेवू शकता. आणि तुम्हाला सध्या कोणताही तुमचा पोर्टफोलिओ विकून वगैरे जाण्याची शक तसे करू करू नका काहीसुद्धा. प्रॉफिट बुकिंग तुम्ही पूर्ण पोर्टफोलिओ विकून प्रॉफिट बुकिंग करण्याची गरज नाही आहे. तुम्हाला प्रॉफिट बुकिंग करायचं असेल तर तुम्ही काही स्विंग ट्रेड घेतले असतील तर त्यामध्ये तुम्ही प्रॉफिट बुकिंग करू शकता. आणि तुम्ही इन्व्हेस्टर राहण्याची गरज आहे तरच तुम्हाला पैसा मिळणार आहे. तुम्ही जर बुल रन राईड केला तरच तुमचे पैसे बनणार आहेत आणि तुम्हाला सध्याला स्टॉक स्पेसिफिक राहण्याची गरज आहे असं मला वाटत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. ठीक आहे मित्रांनो, परत भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.